चौधरी यांच्या पत्नींचं एकोणीस मार्च रोजी अतिशय, त्यांचा जन्म हा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेला होता. अतिशय कमी वयामध्ये एक छोटासा परिवार, त्यांच्या कॉलेजमध्ये असताना त्या ठिकाणी अशा या सारंग अपूर्ण राहिलेलं आहे तिचं शिक्षण पूर्ण करून चांगल्या प्रकारे घ्यावं हीच त्यांना त्या ठिकाणी.
पूर्ण परदेशी समाज आणि भोकरदन शहर यांच्या या ठिकाणी हा दिवस म्हणजे आयुष्यभर स्मरणात राहील असा हा दिवस चौधरी परिवारासाठी तरी या ठिकाणी होऊन गेला. आणि आजचा दिवस या ठिकाणी स्वर्गीय वर्षाताई व त्यांचं कुटुंब वर्षभरापूर्वी वर्षाताईंवर काळाने झडप घातली आणि त्या आपल्यातून निघून गेल्या. त्या आपल्यातून निघून गेल्या, मात्र आदरणीय सारंगभाऊ चौधरी व त्यांचा परिवार, डॉक्टर साहेब, दीदी, भूषण भैया, सर्व या परिवाराने वर्षाताई जाण्याचं जे दुःख झालं त्या दुःखापेक्षाही त्यांनी फार मोठं मन या ठिकाणी मोठं करून दुःखावरती मात करत समाजासाठी, राष्ट्रासाठी, देशासाठी.
चर्चा केल्यानंतर ते त्यांनी तो निर्णय त्यांचा योग्य राहिला, त्याला आमचं सगळ्यांचं समर्थन होतं. परंतु त्याही काळामध्ये छोटी मुलगी आमची पुतणी, हिची मॅट्रिकची एक्झाम चालू होती.
अशा परिस्थितीमध्ये तिने देखील धीर न सोडताना आपला अभ्यास जो काही होता त्याच्यावर, त्या भरोश्यावर तिने तिची परीक्षा दिली आणि त्याची त्याच्यातून ती यशस्वीरित्या पासआउट झाली. तर मला या ठिकाणी फक्त एवढंच, हे नुसतं शालेय दप्तर किंवा हे वाटप केल्याने एक याच्यामागचा उद्देश एवढाच आहे की जी छोटी छोटी मुलं आज बसलेली आहेत ह्या मुलांना देखील एक शैक्षणिक प्रेरणा दुःखामध्ये आणि संकटामध्ये मिळावी आणि त्यांच्या कानावर या दोन गोष्टी पडाव्यात म्हणून मी हा पूर्व इतिहास सांगितला. या ठिकाणी जे आहे तर परमेश्वर तिच्या अमृतात्म्यास शांती देवो एवढीच मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.